दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे या अभंगाच्या ओळीतून मागतात की मला आयुष्यात काही दे किंवा नको देऊ, परंतु माझ्या मनाला कधीही दुर्बुद्धीचा स्पर्श होऊ देऊ नको. कारण तुकाराम महाराजांना हे माहीत आहे की मनुष्याचं कर्तृत्व कितीही मोठं असलं आणि जीवनाच्या एखाद्या टप्प्यावर जर त्याला दुर्बुद्धीचा स्पर्श झाला तर त्याचा ऱ्हास होण्यासाठी वेळ लागत नाही. तुकोबारायांच्या या ओळींचा प्रत्यय देणारीच अशी एका महान वीराची कथा आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्याने त्याच्या आयुष्यामध्ये कर्तृत्व तर अफाट गाजवलं, परंतु त्याला सुचलेल्या एका दुर्बुद्धीमुळे त्याचा अंत अतिशय हृदयद्रावक अशा पद्धतीचा झाला. त्या वीराचं नाव म्हणजेच संभाजी कावजी कोंढाळकर. नमस्कार, मी डॉक्टर राज जाधव, तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आयुष्यात अद्भुत आणि अद्वितीय असं यश मिळालं. हे यश मिळण्यामागं बरीच कारणं आहेत, परंतु त्यातलं सर्वात मोठं जे कारण आहे ते म्हणजे योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी नेमणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बसत्याला उठतं केलं, उठत्याला चालतं केलं, चालत्याला धावायला लावलं आणि अतिशय सामान्य लोकांकडून असामान्य असा पराक्रम करून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात असे बरेच हिरे आपल्या भोवती जमा केले आणि त्यांच्याकडून अनन्यसाधारण अशी कामगिरी करून घेतली. तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद अशी अनेक नावं येतात आणि त्यातलंच एक नाव म्हणजे संभाजी कावजी कोंढाळकर. हत्तीसारखी ताकद, चित्त्यासारखी चपळता, वाघासारखी झडप अशा अनेक गुणांचा समुच्चय असलेला संभाजी कावजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याच्या सुरुवातीपासूनच त्यांच्या सेवेमध्ये दाखल झाले होते. संभाजी कावजी यांचं मूळ गाव महाबळेश्वर आणि रायरेश्वर याच्या जवळचं कोंढावळे हे त्यांचं गाव. या संभाजी कावजी कोंढाळकरांनी त्यांच्या आयुष्यात अनेक पराक्रम गाजवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा देऊन त्याने अनेक ठिकाणी तलवार गाजवली. त्यातली दोन सर्वात मोठी प्रकरणं म्हणजे एक जावळीचं प्रकरण आणि दुसरं म्हणजे अफजल खानाचा वध. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य संस्थापनेचा डाव मांडला आणि स्वराज्याच्या सीमा वाढवणं हे त्यांना क्रमप्राप्त झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी कान्होजी जेध्यांसारखे काही वतनदार छत्रपती शिवाजी महाराजांना येऊन संपूर्ण ताकदीनिशी सामील झाले, तर जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांसारखे काही वतनदार छत्रपती शिवाजी महाराजांना अजूनही विरोध करत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधकाला शत्रूला जाऊन मिळत होते. अशा चंद्रराव मोऱ्यांचा संपूर्ण बिमोड करून जावळी ताब्यात घेणं छत्रपती शिवाजी महाराजांना अनिवार्य झालं होतं. परंतु जावळीचं खोरं अत्यंत बिकट होतं. जावळी अतिशय भयावह अशी होती, ज्या जावळीमध्ये आक्रमण करायला खुद्द आदिलशहा सुद्धा घाबरत होता. बहामनी साम्राज्याच्या फौजा जावळीत ज्या गेल्या त्या पुन्हा वापस येताना कोणालाही दिसल्या नाही. जावळीत जाणं म्हणजे वाघाच्या गुहेत जाण्यासारखंच होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात सगळीच अशक्य अशीच कामं केली होती आणि हे काम सुद्धा त्यांना करायचं होतं. आणि यात सर्वात मोठा वाटा उचलला तो म्हणजे संभाजी कावजी कोंढाळकराने. जावळीमध्ये चार खोरे होते, त्यातलंच एक सर्वात महत्वाचं आणि सशक्त खोरं म्हणजे जोर खोरं. या जोर खोऱ्याची रखवालदारी करत होता चंद्रराव मोऱ्यांचा एक भाऊ हनुमंतराव मोरे आणि याच हनुमंतराव मोऱ्याचा निपात करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी कावजी कोंढाळकर यांना पाठवलं आणि संभाजी कावजी कोंढाळकरांनी हनुमंतराव मोऱ्याचा निपात केला, त्यांना मृत्यूदंड दिला आणि जोरखोरं काबीज केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतरही वीरांनी जावळीमध्ये घनघोर असा पराक्रम दाखवला आणि जावळी काबीज केली, परंतु यात संभाजी कावजी कोंढाळकरांनी जोरखोरं घेताना जो पराक्रम दाखवला होता तो अत्यंत विलक्षण होता. जावळीच्या पूर्वी आणि जावळीच्या नंतर सुद्धा संभाजी कावजी कोंढाळकरांची तलवार स्वराज्यासाठी तळपत होती आणि अनेक पराक्रम गाजत होती. त्यातल्या त्यात संभाजी कावजी कोंढाळकरांच्या नावे जो सर्वात मोठा पराक्रम लिहिला गेला तो म्हणजे अफजल खान वधाच्या वेळेस त्यांनी दाखवलेलं अफाट आणि अचाट असं शौर्य. अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बुडवायला आला होता. चढे घोडियानिशी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करून विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारात सादर करण्यासाठी आला होता, परंतु त्याच्या नशिबात काहीसं वेगळंच लिहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेरांनी केलेलं अद्भुत काम, छत्रपती शिवाजी महाराजांचं परफेक्ट नियोजन, वकिली या सर्वांचा परिणाम असा झाला की अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळाला लागला आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीत येऊन दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट ठरली, भेटीचे नियम ठरले. दोघे सशस्त्र शामियान्यामध्ये भेटणार होते आणि दोघांसोबतही दहा दहा अंगरक्षक येणार होते. अंगरक्षक म्हणजे स्वतःचा जीव गमावून, स्वतःचा जीव कामी लावून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण करण्याची ज्यांच्या धमक होती असेच लोक अंगरक्षक असणार होते. या सर्व रक्षकांमध्ये दोन व्यक्तींची कामगिरी अत्यंत महत्वाची असणार होती. एक होते जीवा महाला आणि दुसरे होते संभाजी कावजी कोंढाळकर. गुप्तहेरांनी आणलेल्या बातमीनुसार अफजल खानासोबत त्याचे दहा अंगरक्षक तर असणारच होते, परंतु त्याच्यासोबत असणार होता बडा सय्यद, जो पट्टा चालवण्यात अत्यंत तरबेज होता. नऊ फुटावर असलेल्या व्यक्तीचं शिर अलगद हवेत उडवून लावण्यासाठी तो अत्यंत पटाईत होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवा महालाला सोबत घेतलं होतं आणि सदैव त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. दुसरी महत्वाची कामगिरी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी दिली होती ती होती संभाजी कावजी कोंढाळकर यांना, कारण गुप्तहेरांनी आणलेल्या बातम्या, त्यांच्या वकिलांनी आणलेले रिपोर्ट्स याच्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाची तंतोतंत माहिती कळली होती. अफजल खान अवाढव्य होता, राक्षसी शक्तीचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठीच तो तिथे येत होता. ही सगळी माहिती हातात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हाच विचार केला होता की अफजल खानाशी जर हातघाईची लढाई झाली तर त्याच्या तोडीचा वीर, त्याच्याच इतकी शक्ती शरीरात असणारा एक व्यक्ती आपल्या सोबत असायला पाहिजे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या मोहिमेवरती संभाजी कावजी कोंढाळकर यांची निवड केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं घडलंही तसंच. अफजल खानाच्या भेटीच्या वेळेस अफजल खानाने दगा केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखांच्या साह्याने अफजल खानाचं पोट फाडलं, कट्याऱ्यांनी त्याची सगळी आतडी बाहेर पाडली.
अफजल खान कसा बसा तिथून निसटला आणि पालखीत बसून पळू लागला. दरम्यान बडा सय्यदने छत्रपती शिवाजी महाराजांवरती पट्ट्याचा वार केला आणि याच क्षणासाठी जीवा महाले तिथे उभे होते. जीवा महालेंनी वरच्या वर सय्यद बंडाचा पट्टा अडवला, त्याचा हात तोडला आणि त्याचा प्रतिकार मोडीत काढला. छत्रपती शिवाजी महाराजांवरती कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने वार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला पट्ट्याच्या एकाच वारामध्ये यमसदनी पाठवलं. परंतु या सर्व धामधुमीमध्ये अफजल खान मात्र पालखीत बसून आपल्या शामियान्याकडे पळून चालला होता. हे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं तेव्हा फतंजीच्या पोवाड्यानुसार सांगायचं झालं तर त्यांनी सांगितलं, संभ्या धाव, अफजल खानाला जाऊ देऊ नकोस. हे ऐकून एखाद्या फेकलेल्या भाल्याप्रमाणे संभाजी कावजी अफजल खानाच्या पालखीकडे धावत सुटले. त्यांनी प्रसंगावधान राखून प्रथमतः तर पालखी वाहून नेणाऱ्या भोयांच्या पायांच्या धोंडशिरा कापल्या, त्यांना निकामी केलं, त्यांच्या खांद्यावरून पालखी खाली पडली. त्यातून अफजल खान अर्धमेल्या अवस्थेमध्ये कोलमडून पडला. संभाजी कावजीने अफजल खानाला सावरू दिलं नाही, उठू दिलं नाही, उभा राहू दिलं नाही, बसू देखील दिले नाही. झोपलेल्या अफजल खानाच्या छाताडावर संभाजी कावजी बसले आणि तलवारीच्या एकाच घावाने त्यांनी अफजल खानाचं शिर धडा वेगळं केलं. एक क्षणाचाही विलंब न करता संभाजी कावजीने अफजल खानाचं ते तुटलेलं शिर त्याच्या डोक्याच्या केसाला पकडून छत्रपती शिवाजी महाराजांकडे धाव घेतली. पुढे प्रचंड अशी लढाई झाली. मराठ्यांनी अफजल खानाच्या फौजेची दानादान उडवली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या अविस्मरणीय लढाईमध्ये न भूतो न भविष्यती जगत विख्यात असा विजय झाला. त्या लढाईत प्रत्येकाने आपलं कर्तृत्व दाखवलं होतं, प्रत्येकाने आपली तलवार गाजवली होती, परंतु संभाजी कावजींनी आपल्या अंगातली हत्तीसारखी ताकद, वाघासारखी झडप, चित्त्यासारखी चपळता, गरुडासारखी नजर आणि सूचक प्रसंगावधान दाखवून अफजल खानाचं शिर तोडलं, त्याची मात्र सर्वत्र वाहवा झाली. या लढाईच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर सन्मान बैठक भरवली, त्यात सर्वांचा सन्मान केला, परंतु संभाजी कावजीचा अत्यंत वेगळ्या पद्धतीने सन्मान केला आणि त्यांच्या डोक्यावर जरीचा मंदिर ठेवून त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यासाठी असे अनेक भीमकाय पराक्रम करणाऱ्या संभाजी कावजी कोंढाळकरांचा उत्तरार्ध मात्र अत्यंत हृदयद्रावक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या नंतर पन्हाळा घेतला आणि थोड्याच महिन्यामध्ये पन्हाळ्याला वेढा पडला. छत्रपती शिवाजी महाराज जवळपास साडेतीन महिने त्या वेढ्यात अडकून पडले आणि त्याच वेळेला मोगलांच्या बाजूने जवळपास एक लाखाची फौज घेऊन ज्याला प्रति औरंगजेब म्हटलं जायचं असा शाहिस्ते खान छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बुडवण्यासाठी आणि संपूर्ण दक्षिण काबीज करण्यासाठी म्हणून स्वराज्यात येऊन दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. लाखोची फौज घेऊन शाहिस्ते खान स्वराज्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या अजगरी विळख्यातून आता कधीही सुटणार नाहीत आणि जरी सुटले तरी शाहिस्ते खानाचा ते मुकाबला करू शकणार नाहीत. स्वराज्य आणि छत्रपती शिवाजी महाराज दोन्हीही संपून जातील असा विचार कोणाच्या मनात आला तर ज्यांच्या निष्ठेमध्ये भेसळ होती अशा कित्येक लोकांच्या मनात हा विचार आला आणि ते सर्व लोक वतनाच्या लालसेने, बक्षिसाच्या अपेक्षेने शाहिस्ते खानाला किंवा आदिलशहाला सामील होऊ लागले.
त्याच्यातीलच एक व्यक्ती होता बाबाजी होनप नावाचा. बाबाजी होनप हा पुण्याचा देशपांडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य संपलं असाच विचार करून शाहिस्ते खान अगदी स्वराज्यात यायची सुद्धा त्याने वाट पाहिली नाही. तो अगदी बुऱ्हाणपूरपर्यंत गेला आणि शाहिस्ते खानाला सामील झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे अशक्य प्राय असा पराक्रम केला. पन्हाळ्यातून त्यांची सुटका झाली, राजगडावरती आले. राजगडावर आल्याच्या नंतर जेव्हा त्यांना ही खबर मिळाली तेव्हा त्यांनी बाबाजी होनप मोगलांना सामील कसे झाले हा प्रश्न बाबाजी होनपला विचारला नाही, कारण बाबाजी होनप हा त्यांच्या काही जवळचा नव्हता. तर तो प्रश्न त्यांनी विचारला संभाजी कावजी कोंढाळकर यांना, कारण संभाजी कावजी कोंढाळकर आणि बाबाजी होनप हे अत्यंत सख्य असलेले मित्र होते. परंतु हा प्रश्न नसून हा जाब आहे असं संभाजी कावजी कोंढाळकरांना वाटलं आणि इथंच त्यांच्या मनामध्ये दुर्बुद्धी सुचली आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि स्वराज्याला सोडचिठ्ठी देण्याचा विचार केला. बाबाजी होनपाच्या मदतीने संभाजी कावजी कोंढाळकर शाहिस्ते खानाला जाऊन सामील झाले. शाहिस्ते खानाला प्रसन्न करताना संभाजी कावजी कोंढाळकरांनी शाहिस्ते खानासमोरचा घोडा आपल्या खांद्यावर चार पाय पकडून उचलून धरला. असा भीमकाय पराक्रम पाहून शाहिस्ते खान अत्यंत सुखावला. शाहिस्ते खानाने संभाजी कावजीवरती अत्यंत खुश होऊन त्यांना पाचशे स्वाराची सरदारकी दिली आणि चाकणजवळील मलकर या ठाण्याचा ठाणेदार म्हणून त्यांना नेमलं. ही घटना घडली ते साल कदाचित असावे सोळाशे एकसष्ट ते सोळाशे बासष्ट. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिस्ते खानाचा निपात करावा लागला. सुरत लुटली, मिर्झा राजा जयसिंग आला, पुढे पुरंदरचा तह झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला जावं लागलं, तिथे कैदेत पडावं लागलं. महाराज तिथे सुद्धा अनन्यसाधारण असा पराक्रम करून तिथून सुखरूप सुटून आले. पुढे सोळाशे सत्तर पर्यंत संभाजी कावजी कोंढाळकराची कुठेही नोंद येत नाही. दरम्यानच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी कावजी कोंढाळकरांना स्वराज्यात वापस आणण्याचा प्रयत्न केला की नाही याची कुठेही कसलीही नोंद आढळत नाही. परंतु जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वभाव आणि आपल्या लोकांवरती प्रेम होतं त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी कावजी कोंढाळकरांना वापस आणण्याचा प्रयत्न नक्कीच केला असेल. कारण इतिहासात अशी अनेक उदाहरणं सापडतात. विठोजी हैबतराव शिळीमकर जो अफजल खानाला जाऊन सामील झाला होता त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा त्याला स्वराज्यात घेतलं होतं, त्याचं वतन त्याला वापस दिलं होतं. मोहम्मद कुली खान झालेल्या सरसेनापती नेतोजी पालकरांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्यात घेतलं होतं. इतकंच नाही तर त्यांना हिंदू बनवून घेतलं होतं आणि पुन्हा स्वराज्याच्या सेवेत सामील करून घेतलं होतं. याच्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी मधल्या काळामध्ये संभाजी कावजी कोंढाळकरांना पुन्हा स्वराज्यात आणण्याचे प्रयत्न नक्कीच केले असतील. परंतु संभाजी कावजी समोर सुद्धा कसला तरी संभ्रम असला पाहिजे किंवा फार मोठा गैरसमज झालेला असावा याची सुद्धा नोंद नाही. परंतु कुठला तरी गैरसमज नक्कीच असावा ज्यामुळे संभाजी कावजी कोंढाळकर पुन्हा स्वराज्यात दाखल झाले नाहीत. अगदी सुरुवातीपासून आपल्या सोबत असलेला, आपल्या लष्कराचे भेद जाणणारा, आपले डावपेच ओळखणारा, आपले बरेच सिक्रेट्स माहिती असणारा एक व्यक्ती जर शत्रूच्या गोटात गेला तर किती मोठं नुकसान करू शकतो हे छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या लोकांवरती प्रेम करत, परंतु ते स्वराज्याहून अधिक स्वतःवर देखील प्रेम करत नव्हते. शत्रुपक्षात दाखल झालेल्या संभाजी कावजी कोंढाळकरांमुळे जर स्वराज्याला काही हानी पोहोचली तर छत्रपती शिवाजी महाराजांना ते कधीच रुचलं नसतं. एक चांगला राजा भावनिक तर असतोच, परंतु तो कधीही राज्याला एखाद्या व्यक्तीपेक्षा अधिक महत्त्व देतो आणि म्हणूनच की काय संभाजी कावजी कोंढाळकर जास्त दिवस दुश्मनाच्या गोटात राहणं हे चुकीचं आहे, ते धोकादायक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरांना सोळाशे एकाहत्तर साली चाकणवरती आणि संभाजी कावजी कोंढाळकरावरती पाठवलं. पुढे अर्थातच प्रतापराव गुजर आणि संभाजी कावजी यांच्यामध्ये लढाई झाली आणि दुर्दैवाने प्रतापराव गुजर यांच्या हस्ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनापतीच्या हाते संभाजी कावजी कोंढाळकर यांचा अंत झाला. संभाजी कावजीसारखी लाख मोलाची माणसं मनात दुर्बुद्धी आणतात आणि शत्रूला सामील होतात, स्वराज्याचे दुश्मन होतात आणि आपल्याला आपल्याच सेनापतीच्या हस्ते त्यांना शासन करावं लागतं. या गोष्टीची खंत, या गोष्टीचं दुःख छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा अतोनात झालं असलं पाहिजे, हे तेवढंच खरं आहे. राष्ट्रप्रथम स्वराज्य प्रथम ही छत्रपती शिवाजी महाराजांची नीती होती. जेव्हा पराक्रम गाजवला तेव्हा खचितच सन्मान केला आणि जेव्हा फितुरी केली तेव्हा निर्धोकपणे शासन केलं. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती होती. आणि याच्या उपर जर सांगायचं झालं, जरी संभाजी कावजी कोंढाळकर उत्तरार्धामध्ये शत्रूला सामील झाले असतील, त्यांचा अंत असा झाला असेल, तरी संभाजी कावजी कोंढाळकरांनी स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे काही पराक्रम गाजवले, जे काही कर्तृत्व दाखवलं, त्याची किंमत बिलकुल कमी होत नाही, त्याची किंमत तशीच राहते. आज मी जो काही वृत्तांत तुमच्यासमोर सांगितला तो फक्त एक्क्याण्णव कलमी बखरीमध्येच उपस्थित आहे, इतर कुठल्याही बखरीमध्ये आढळत नाही. म्हणून या सर्व विषयावरती खूपच कमी नोंदी आहेत. त्यामुळे संभाजी कावजी शाहिस्तेखानाला सामील का झाले आणि सामील झाले तर झाले, पुढचे नऊ दहा वर्षे ते वापस का आले नाही याच्या खूप कमी नोंदी आढळतात. म्हणून या विषयीची सुस्पष्टता सुद्धा तेवढी नाही. म्हणूनच संभाजी कावजी कोंढाळकरांचा उत्तरार्ध लक्षात न घेता त्यांनी पूर्वार्धात जो काही पराक्रम दाखवला, जे काही कर्तृत्व स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दाखवलं, तळ हातावरती आपलं शिर घेऊन जे ते काही लढले, त्यांचा यथोचित सन्मान आयुष्यभर व्हायलाच पाहिजे असं मला वाटतं. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट आणि मेसेजच्या माध्यमातून तुम्ही मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर पुढे शेअरसुद्धा करा आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.